वोट जिहाद म्हणजे काय कारण स्वतः नरेंद्र मोदीजींनी सांगितलं होतं की ते त्यांचं बालपण मुस्लिम कुटुंबियांच्या सान्निध्यात गेलेलं आहे ईदच्या मिरवणुकीत ते ताज्या खालनं जायचे त्यांच्या घरचं जेवण ते जेवायचे आता मग त्या खाल्ल्या मिठाला ते जागलेत की नाही जागलेत त्याच्यामुळे वोट जिहाद हा शब्द मला काय कळलेला नाही मोदींनी पहिले सांगावं जर ते लहानपणी त्यांच्या शेजारच्या मुस्लिम कुटुंबियांकडचं जेवण जेवत असतील तर त्या मिठाला ते जागलेत आणि जागणार आहेत की नाही जागणार आहेत नाही नाही ते मी फक्त मिठाचं बोललोय मीठ नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही जेवणात टाकतात त्याच्यामुळे ते जेवण काय जेवले ते त्यांनी सांगावं आणि त्याच्यानंतर त्यांनी गोवंश हत्याबंदी पुढे करणार आहेत का काय मला परत प्लीज बरं ठीक आहे यांना मतं दिली तर तुमची संपत्ती हे जास्त मुलं ना वाटतील हे काय खरं म होतं <सध> मंगळसूत्र उचलून नेतील तुमच्या घरातले नळ कापून नेतील तुमचं वीज हे काय खरं नेरेटिव्ह होतं तुमची म्हैस चोरून नेतील हे काय खरेपणा होतं नकली संतान नकली सेना हे काय खरं नरेटिव्ह होतं आणि मी प्रत्येकाला नोकरी देईन प्रत्येकाला घर देईन हे काय खरं नरेटिव्ह होतं उद्योगधंदे वाढवीन हे काय खरं नेरेटिव्ह होतं एकूण जर का देशाची लोकसंख्या लक्षात घेतली तर एकशे चाळीस कोटीपैकी मतदानाचा अधिकार वयाप्रमाणे किती लोकांना आहे ह्याचा आकडा मिळेल आणि त्यापैकी भारतीय जनता पक्षाला किती मतं मिळालीत आणि उरलेली कित्येक कोटी लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे मोदींच्या विरोधात मतदान केलेलं आहे ही सुद्धा टक्केवारी सगळ्यांसमोर आली पाहिजे